तिला दमच निघाना तिच्या मम्मीला म्हणती तुला घरी जायचं जाय पण मी जाणार मुलगी म्हणे लक्ष्मीचा अवतार आहे बर का मुलापेक्षा मुलगी बरी दिवाला घरी पुरी हो कशी ढिरी किरी ना तुम्ही बसा लाजू लाजू अशी पाहिजे माहिती का चंदन भरली तो नवला असं करायचं असं Yeah, ज्यांनी कामले म्हणतात लखाबाईचे भक्त कसे असतात त्यांना कोणाचं घेणं देणं नसतं हे का नाही कोणी काही जरी म्हटलं तरी त्यांचा मात्र एकच पक्ष आणि लखाबाईवर लक्ष ते असतात बरं का म्हणून म्हणायचं आहे म्हणत नेत राव मी माझी थकावत तिला दमच निघाना तिच्या मम्मीला म्हणते तुला घरी जायचं जाय पण मी टेज वर जाणार महिला मंडळीच्यासाठी जोरदार टाय डान्स करणार ना नक्की घाबरायच भेयच नाही तुझं नाव सांग आरोही आरोही ना जोरदार डान्स झाला पाहिजे आरोही हा म्हणून म्हणायचं आहे मी आणि माझे लखावर सर लाजू लाजू अशी डिरिंग पाहिजे माहिती का मला हाय का डिरिंग पाहिजे का नाही कशी डिरिंग आहे अगं पाहिजे मी आणि माझी लखा गुरुवर्य चंदनजी कांबळे काय लिहिता जरा लक्ष द्या लेखनीकडे द्याय शेवटच्या नवला असं करायचं असं मी पुरी आमच्या आजकाल लाजत नाहीये भीत नाही दादा काय घ्यायची गरज आहे सांगा चांगलं काम करताना घ्यायची गरज काय आहे का नाही म्हणून काय म्हणायचं मी माझी लखावा केले माहिती आहे का तिने तुम्ही शांत आहात म्हणून सर्वांवरची माया करते हा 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 जोरदार टाळे आजच्या नोकरीसाठी धन्यवाद भाद। भाद। भाद।